पुनर्वसनच्या आमच्या मागण्या होत्या. मागणी होती की 2008पासून GR आलं होतं, तर 2008 साली सर्वे झालं होतं. आता 2024पर्यंत जे काही पुनर्वसनात बाकी राहिलेलं आहे त्यांची आतापर्यंत रक्कम भेटली नाही. 18 वर्षाचे राहिलेले काही ज्यांचे कागद असलेले. दुसरा मुद्दा असा आहे की अकोला जिल्ह्यात विभाग नमुना 8चे पैसे रक्कम मिळाली त्यांना. आता बुलढाणा जिल्ह्यात त्यांना आपल्या बुलढाणा जिल्ह्यात रक्कम भेटायची बाकी आहे. तर अंबाबरवा पुनर्वसनचे ते रक्कम मिळण्यात यावी. दुसरा मुद्दा हे की 2018च्या GRनुसार 1 एकर जमीन वाटपाबाबत निर्णय GR आला होता. तो अकोला जिल्ह्यात सर्वेक्षण झालं अंबाबरवा येथील लोकांचं. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वेक्षण बाकी आहे, ते सर्वेक्षण करून ते यादी तयार करण्यात यावी. आमचे रस्ते, जो गावातला रस्ता होता, बाकी अभयारण्यातले रस्ते चालू आहे, अंबाबरवा अभयारण्यातले रस्ता बंद आहे. आमच्या तिथं कुलदैवत मंदिर आहे, तिथं आम्हाला दर्शनासाठी जावं लागते. तर आम्हाला रस्ता चालू करून देण्याची परवानगी मिळण्यात यावी. आणि अंबाबरवा गावातील लोकांना अजून सरकारी योजनांचा लाभ नाही भेटला, जसं घरकुल आहे, विद्युत कनेक्शन, ते घरकुल भेटण्यात यावे त्यांना. काही मुलांची समस्या आहे, बेरोजगार मुलांना नोकरीवर स्वातंत्र्यपणे जागा भरती करण्यात यावी. वर्षाचं झालं पाहिजे.
गावठाण भेटलं का?
हा, गावठाणचं बाकी आहे, गावठाण मिळण्यात यावं.
आणि पैसे सुधारित त्याच्याप्रमाणे भेटले का?
ते 2008ले GR आला, तर आता 2024च्या म्हणजे बाजारभावाच्या मूल्यांकननुसार पैसे मिळवण्यात यावे. बँकेचे व्याजदर, राष्ट्रीयकृत बँकेचे व्याजदरही भरले 16 वर्षाचे 10 लाखाचे 40 लाख रुपये होते. तीच रक्कम आताही आम्हाला 10 लाख रुपये भेटू राहिले. तर आजपर्यंत मूल्यांकनच्या हिशोबानं रक्कम भेटली पाहिजे.
असं किती लोकांचं बाकी आहे अजून?
असं कमीत कमी 200 ते 300 लोकांचं बाकी आहे.
जवळपास 300 लोक. अंबाबरवा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा, हे मेळघाट टायगर प्रोजेक्टमधले गाव आहे. त्याचं पुनर्वसन आजसुद्धा झालेलं नाही. तर तीच मागणी घेऊन आज हे आदिवासी बांधव इथे आलेले होते. तर हे सरकार जे आहे हे या मागण्याकडे लक्ष देईल व त्वरित या मागण्या पूर्ण करतील अशी आशा करूया.